हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना मस्त आणि आनंदात जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. तर मैत्रिणींनो, तुमचा पण नाश्ता वगैरे झालाच असणार, माझा पण इथे नाश्ता चालूच आहे आता. तर आज मी जे नाश्त्यामध्ये दाखवलं आहे ना, नाश्ता जे म्हणजे करते आहे ते त्या दिवशी सँडविच दाखवले होते, त्यातलं स्टफिंग उरलं होतं, ते मस्तपैकी चपातीमध्ये रोल केलं आणि जसं आपण फ्रँकी वगैरे कसं बनवतो त्या पद्धतीत थोडंसं केलेलं आहे. ते सारण भरलं, चपातीला लावलं आणि त्याच्यावरती शिमला मिरची, कोबी, कांदा, टोमॅटो, चाट मसाला आणि हे लावलं त्याला बटरमध्ये चांगलं मस्त फ्राय करून त्याची फ्रँकी बनवली. आज नाश्त्यामध्ये तेच होऊन गेलं, माझ्याकडे होतं म्हणून फटाफट माझा नाश्ता पण झालेला आहे. तर आज रविवार असल्यामुळे सगळंच आरामात चाललं आहे. बाहेर माझी मुलं आणि मिस्टर नाश्ता करतात. आता मी पण जाते बाहेर आणि आरामात बसून नाश्ता करते, काहीतरी चहा वगैरे गाळून घेते जरा आणि नंतर येऊन मग सगळं मी किचन क्लिनिंग वगैरे सगळं करेल. आता मी पहिला नाश्ता वगैरे करून घेते सगळ्यांबरोबर. एकच रविवार असा भेटतो की मिस्टरांबरोबर वगैरे बसून जरा, पण ऑलरेडी त्यांचं झालेलं आहे तसं, म्हणजे असं चहा वगैरे तरी घेतील माझ्याबरोबर, पण बघूया काय करतात, चहा घेतात की नाही ते पण माहीत नाही. काय मुलांचा नाश्ता वगैरे झाला आहे, ती लोकं पण नाश्ता करून आले पण, म्हणजे शेवटी मी एकटीच राहिले आता पण. तर जाऊ देत, होतं असं. चला आता मी नाश्ता करून घेते, मग क्लिनिंग वगैरे करणार किचनची. इथे येऊन बाहेर बसली, मला वाटलं माझ्या मुलीचा नाश्ता झालेला होता, पण नाही, ती माझ्याबरोबर म्हणजे बसायला बसली होती की चल मम्मी येईपर्यंत मी वेट करते. तर आहे ती माझ्याबरोबर नाश्ता करायला आहे. मिस्टरांचा वगैरे झाला आहे, ते आपल्या आरामात काहीतरी मोबाईलवरती वगैरे बघतायत, काय माहीत नाही. मुलाचा नाश्ता झाला, तो गेला आतमध्ये. आणि आता मी टी व्हीवरती काय हे लागलं आहे, खतरो के खिलाडी लागलं होतं, झालेले सीझन, तेच आम्ही आता बघत बघत नाश्ता एन्जॉय करतो आहे.
तर माझा आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि किचनमध्ये बराच पसारा पडलेला आहे, बराच पसारा, बराच दिसतोय किती किचन आज माझा एक किचन अशा प्रकारे माझा आज किचन नीट अँड क्लीन आहे. तर होतं चला, म्हणजे आता ह्या हे तर सगळं करायचंच आहे. आणि त्याच्या अगोदर मी करणार आहे माझ्या केसांना हेअर स्पा करणार आहे आज. तर घरातच आपण हेअर स्पा कसा करतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे स्टीम वगैरे घ्यायची पद्धत किंवा हेअर मसाज कसा करायचा आहे. बऱ्याच जणांना माहीत पण असेल की स्पा वगैरे कसा करतात, पण मी घरात आपण कसं करू शकतो के केसांचं थोडं आणि त्याने काय फरक पडतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जरा किचन क्लीन करते, नंतर मी स्पा झाल्याच्या नंतर मग आज बेड बेडरूमची चादर वगैरे चेंज करणार आहे, ते मी तुम्हाला बेडरूमची क्लिनिंग दाखवेल थोडीशी. चला तर मग आता आपण क्लिनिंगला लागूया. तर माझं आता किचनचं वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी तुम्हाला बोलले होते की मी हेअर स्पा करणार आहे. तर मी ही एक लॉरियलचा हेअर स्पा घेते. माझं जेव्हा करायचं असेल, म्हणजे स्वतः जेव्हा करते किंवा क्लायंटला जेव्हा करायचं असेल ना, मी लॉरियलचा हेअर स्पा वगैरे वापरते. तर मी हा हेअर स्पा असा व्हाईट कलरचा असतो, क्रीम असते ती क्रीम बेसमध्ये, आणि मी तो एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि हे झाल्याच्या नंतर अप्लाय केल्याच्यानंतर एक पाच ते सात आठ मिनटं असं मसाज द्यायचा चांगला, की ते आतपर्यंत चांगलं लागलं पाहिजे मुलांना वगैरे. आणि त्याच्यानंतर मी स्टीम देणार. मी स्टीम कशी घेते घरामध्ये, आणि ज्यांच्याकडे स्टीम मशीन असेल ना त्याने गरम एका टोपात गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये आपला छोटा नॅपकिन असतो ना तो डीप करायचा, मधून असा डीप करायचा आणि डोक्यावरती ठेवायचा. तर मी तुम्हाला दाखवते की मी कशी अप्लाय करते. पहिला मी क्रीम बाउलमध्ये काढून घेते.
केसाचा पहिला चांगला गुंता काढून घ्या, कारण का केस आपल्याला ह्याच्यामध्ये ओले करायचे असतात. पहिला असे जरासे ओलसर असले पाहिजे, सुक्या केसांवरती डायरेक्ट अप्लाय करायचं नाही. हेअर स्प्रेनी केस ओले करून घ्या. आणि जरी सुकत असतील, हेअर स्प्रे मारल्याच्यानंतर जरी सुकत असतील ना तरी ते परत परत ओले करा थोडेसे. खालचं सेक्शन घ्यायचं आहे, वरचे पहिला सगळे बांधून ठेवायचे हे. ह्याच्यामध्ये ना ॲक्च्युली स्पा जेव्हा आपण करतो तेव्हामध्ये तुम्ही सलूनमध्ये वगैरे जाल किंवा कुठल्याही ब्युटिशियनला सांगाल की म्हणजे हेअरफॉल होतोय किंवा डॅन्ड्रफ आहे, तर त्याच्याप्रमाणे सिरम मिळतं. ते सिरम ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि ते चांगलं मिक्स करून मग अप्लाय करायचं. खूपच रफ वगैरे केसेस त्याच्यासाठी स्मूथसाठी पण आहे, पण शक्यतो आपण ते सारखं सारखं न यूज करता जर तुम्ही महिन्यातून एकदा जरी घरी स्पा केलात ना तरी आपले केस छान होतात. ह्याला पूर्ण चांगलं नरिशमेंट होतात ह्याने की केस थोडे हलके होतात. असं वाटतं की खूप जे चिकट वगैरे झालेले असतात किंवा रफने आपल्याला असं वाटतं की केस एकदम झाडूसारखे झालेत, एकदम कात्यासारखे झाले, तर तुम्ही एक महिन्यातून किंवा वीस दिवसांनी असं जरी केलं ना, घरी क्रीम आणून ठेवा आणि केलं ना तरी तुमचे केस एकदम म्हणजे असे हलके आणि गुंता वगैरे होत नाही. आणि थोडंसं असं वाटतं की अरे हां, केसांमध्ये काहीतरी फरक पडला आहे, तर त्याला नरिशमेंट होतं की ह्याने नरिशमेंट होतं केसांना. जसं स्किनसाठी आपण मॉइश्चरायझर वगैरे वापरतो ना, तसं आपण केसांसाठी हे करणं खूप जरुरी आहे. म्हणजे ॲटलिस्ट तुम्हाला गुंता वगैरे तरी होणार नाही, तर तो हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट ह्याने होतं. तर मी दाखवते बघा, असं घ्यायचं आहे, हे असं घ्यायचं आहे, एक सेक्शन घ्यायचं, छोटंसं सेक्शन घ्यायचं आहे आणि त्याला हा असं अप्लाय करायचं. असं अजून थोडंसं घेऊन असं दोन्ही साईडला अप्लाय. आणि हे लावल्याच्या नंतर आपल्या ह्या दोन बोटांनी ह्याला चांगलं असं घासायचं. हे असं रखरखीतपणा आणि तो झाडूसारखा जो खरबरीत असतं ना आपले केस, ते स्मूथ होण्यासाठी ह्या क्रीमला अशा प्रकारे चांगलं अप्लाय करायचं. हे असं हे घरी एकदम सोप्या पद्धतीने चांगलं छान होतं. आता माझ्या मुलीने पण बुटॉक्स केलेलं आहे, तर ती दुसरं काहीच करत नाही. तिला शॅम्पू फक्त एक शॅम्पू तिने घेतला, बाकी त्याच्यासाठी ती कंडिशनर वगैरे एक्स्ट्रा काही यूज करत नाही. फक्त ती आठवड्यातून एकदा हे अप्लाय करते की ते जेणेकरून ना काही केलं केसांना केमिकल जेव्हा यूज होतो ना तेव्हा केस रखरखीत होतात आणि एकदम झाडूसारखे होतात. तर ते त्याने हे चांगले होतात. म्हणजे तुम्ही स्पा कराल ना तर त्याने असे चांगले राहतात केस, की खराब वगैरे होण्याची शक्यता खूप कमी असते. त्यामुळे हे करणं खूप जरुरी आहे. तर अशा प्रकारे हे असं घासून घासून त्याला मसाज, केसांना मसाज द्यायचा आहे. हा परत दुसरा सेक्शन घेते. कसं करू काय करू असं काहीच टेन्शन नाही ह्या गोष्टीसाठी. परत केस ख म्हणजे सुके झाले, आता ह्याला थोडेसे ओले करून घेते. एकदम अर्धा तास लागतो. शॉर्ट केस असतील तर अर्धा, माझ्याएवढे केस असतील तर अर्धा तास लागतो, नाहीतर मग जास्तीत जास्त पाऊण तास लागेल. घरातल्या घरात करायचं असेल आणि लावून ठेवा आणि एक पंधरा वीस मिनिटांनी धुवायचं आहे, तो पण तुमची इतर कामंसुद्धा होतील. जसं आता मी लावल्याच्या नंतर मला बेड क्लीन करायचं, बेडरूम क्लीन करायचं आहे. हे वरच्या साईडला मी एवढं सेक्शन घेतलेलं आहे केसांचं आणि तर अशा प्रकारे मी पूर्ण केसांना लावून घेते. लावल्याच्या नंतर आता त्याला चांगलं आपल्या पाची बोटांचा असा उपयोग झाला पाहिजे, असं मसाज द्या त्याला, असं अशा प्रकारे मसाज द्या. जसं आपण हेड मसाज वगैरे करतो ऑइल लावल्याच्या नंतर.
मसाज केल्याने ब्लड सर्क्युलेशन, डोक्याचं ब्लड सर्क्युलेशन सेम फेशियल जसं करतो तसंच तेच प्रोसेस ह्याच्यामध्ये पण लागू पडतात. ब्लड सर्क्युलेशन, डोक्याचं जे वेन्स वगैरे आहेत, नसा असतात त्या चांगल्या, त्याचं रक्तमिश्रण चांगलं व्हायला लागतं. म्हणून ऑइल मसाज करताना किंवा स्पा वगैरे करताना त्याला मसाज देणं जरुरी आहे आणि मसाजच्या नंतर स्टीम देणंसुद्धा जरुरी आहे. जेव्हा पोर्स वगैरे ओपन होतात तर त्याला स्टीम आतपर्यंत जी क्रीम जाते आणि मग त्याचं थोडंसं जास्त होत नाही पण थोडंसं तरी काम होतं त्याचं. असा पाच मिनटं किंवा सात मिनटं तरी मसाज द्यायचा आहे. मस्त घरातल्या घरात स्पा करून घेते. तर माझी ही स्पा करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा घरामध्ये. आणि तुम्हाला कशी वाटली ती करताना किंवा ही पद्धत कशी आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता मला बेडरूम पण थोडी क्लीन करायची आहे, बेडशीट वगैरे चेंज करायची आहे. तुम्हाला खूप टाईम आधी बोलली होती पण ते काही जमलं नव्हतं इतके दिवस. मग आता मी ती बेडशीट वगैरे चेंज करते. तर चला ते करूया आता आपण. तोपर्यंत माझे पंधरा ते वीस मिनटं होऊनच जातील.
इथे मी कोबीची भाजी बनवणार आहे. कोबीची भाजी आणि कालचं थोडंसं चिकन आहे आणि मला आता भात वगैरे घालायचं आहे. तर मला आता कॉफी पियायची खूप तलप आले, म्हणून मी दूध गरम करायला ठेवलं आहे. तर आता मी कॉफी पिते. हे बघा कसे झालेत माझे केस. स्पा केलं ना तर एकदम हलके हलके होतात आणि माझ्या केसांचं स्ट्रक्चर ना कर्ली कर्ली आहे, तर ते एकदम वरती वरती असे चढतात पूर्ण, हे असे वरती वरती होऊन जातात तसे आणि एकदम हलके होतात की असं आप म्हणजे आपण केल्याच्यानंतर आपल्याला स्वतःला पण असं वाटतं की आ केस खरंच केस स्वतः असे म्हणजे जाणवतं आपल्याला की केस श्वास घेत आहेत करून. इतके छान आणि एकदम हलके होऊन जातात. माझे कर्ली आहेत तर जसे त्या ज्यांचं स्ट्रक्चर जसं असेल, म्हणजे माझे कर्ली आहेत तर कर्ली केस असे गोल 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 होतात आणि कर्ल होतात त्यांना, आणि ज्यांचे स्ट्रेट आहे त्यांना असे छान असे मस्त छान बसतात. आता हे माझे असे बघायला गेले तर असे इथपर्यंत असे लांब आहेत, पण ते वरती पूर्ण कसे इथपर्यंत चढतात, ते इथपर्यंत केस आहेत ते इथपर्यंत चढतात.
तर हे असे केस होतात. खरंच केसांसाठी स्पा वगैरे किंवा ऑइलिंग वगैरे करणं खूप जरुरी आहे. पण स्पा वगैरे करायच्या अगोदर एवढं लक्षात ठेवा की केस आदल्या दिवशी म्हणजे सॅटर्डेला जर तुम्ही संडेला करत असाल तर सॅटर्डेला चांगलं वॉश करायचं आहे, तेव्हा तुम्ही कंडिशनर नाही केलं तरी चालेल, पण शॅम्पूने चांगलं वॉश करून घ्यायचं आहे. केस चिकट वगैरे नाही राहिले पाहिजे. त्याला वॉश करा आणि नंतर मग वाटलं दुसऱ्या दिवशी जर तुम्ही त्याच दिवसाला तुम्हाला टाईम असेल तर वॉश केल्याच्या नंतर थोडंसं पण पंधरा मिनटं तुम्हाला बसायला लागेल, म्हणून अगोदर वॉश करून घ्या आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही स्पा करा. तर खूप चांगलं वाटतं स्पा वगैरे केल्याच्या नंतर, केस मस्त छान वाटतात. तर चला आता थोडंसं कुकर वगैरे लावलेलं आहे, जेवणाची पण सोय करायची आहे. कुकर बोलवतोय मला, तर मी आता किचनमध्ये जाते. तर माझं इथे अजून एक काम निघालेलं आहे. बघा तुम्ही, मी तुम्हाला बोलली होती की माझ्या ट्रॉल्यांचा प्रॉब्लेम होतोय. हे बघा, हे ना असं लागत नाहीये, हे लागत नाहीये आणि हा पण सेम त्याच्यामुळे खुलला जातो, सेम तोच प्रॉब्लेम होतोय हे. आणि ह्याचा पण तोच प्रॉब्लेम होतो, जसं असं बंद केलं की ॲटोमॅटिक तो ओपन होऊन येतो. तर आता मिस्टरांनी सगळं ओपन करून ठेवलं आहे, ते गेलेत, बघूया साईडची जर क्लिप मिळाली ना तर ते आणतील कदाचित. हे बघा, हे असं ॲटोमॅटिक ओपन, दोन्ही पण ओपन होतात, दोन्ही ओपन होतात. ह्याचा पण सेम प्रॉब्लेम आहे. माझ्या ट्रॉल्यांचा झाला, आता त्याला बरेच वर्ष झालेत ना, ज तर ते आता काम द्यायला सुरुवात झाली त्यांची. तर हे सगळं त्यासाठी त्यांनी इथे पण बाहेर सगळं खोलून ठेवलं, ट्राय करत होते पण त्यांच्याने काय झालं नाही. मग आता ते साईडचे जे हे असे पट्टे असतात ना क्लिप, ते बोलतात बघतो मी, मला जर मिळत असतील तर मी आणतो. आत्ता माझं सगळं ॲक्च्युली जेवण वगैरे झालेलं आहे. त्याच्या आधीच मिस्टर, मी तुम्हाला सांगितलं होतं की ते गेले त्या ट्रॉल्यांच्या ते बाजूची साईडची पट्टी असते ना, क्लिप्स असतात ते ते आणायला गेलेले, तर ते घेऊन आलेत आणि आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आणि आता त्याला खूप टाईम जाणार आहे. तर म्हणजे ते माझ्या नऊ ट्रॉल्या आहेत, तर त्या नऊ ट्रॉल्यांमधून साईडच्या पण काढायला लागणार जर मधल्या फिक्स करायच्या आहेत तर, कारण का ते इकडनं स्क्रू करा मग इकडनं करा, त्यासाठी मला पूर्णच काढायला लागणार. तर आता मिस्टर बोलले तुम्ही लोकं सगळेजण आतमध्ये जा, मला ते शांत डोक्याने सगळे फिट करू देत, त्याच्यानंतर मी ती भांडी वगैरे घासणार आहे आणि त्यानिमित्ताने माझ्या ट्रॉल्या पण मला साफ होणार आहेत. तर खाली पण जरा धूळ वगैरे ते क्लीन करून घेईल नंतर, पहिला त्यांना सगळं फिक्स करून घेऊ देत, त्याच्यानंतर मग मी सगळं करेल, ते क्लीन वगैरे करणार आहे. ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेल तुम्हाला, पुढे मी व्हिडिओ करणार त्याची. तर आता मी हा ब्लॉग इथेच थांबवते, माझा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण का बराच टाईम जाणार, मग इतका टाईम मला परत आजचा आणि मग ते खूप टाईम पण जाईल, तेवढा टाईम मी घेऊ पण शकत नाही.
तर आता व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर माझा स्पा जे तुम्हाला दाखवलेला आहे किंवा बेडरूमची क्लिनिंग दाखवलं आहे आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथे अशी बसलेली आहे, हळूहळू सरकत सरकत मी झोपणार. तर त्याच्यानंतर तोपर्यंत मिस्टरांचं पण काम होईल आणि माझी पण झोप होईल. त्याच्यानंतर मी फ्रेश होऊन मग सगळ्या पुढच्या कामाला परत सगळं परत एवढं करायला लागणार आहे, किचनचं, ट्रॉल्यांचं वगैरे काम. तर चला आता मग सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, उद्या परत भेटूया.